आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने इतके ज्येष्ठ लोकंसुद्धा आपल्या अंधेरीच्या ND Bhuta high school या ठिकाणी मतदान करण्यासाठी हे आजी आले आहेत. आंटी, आपने मतदान किया? मतदान किया आपने? नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मुंबईसह महाराष्ट्राच्या काही भागात निवडणुका होत आहेत आणि आज पाचव्या टप्प्याचं मतदान हे देशात होत आहे. ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये मतदान हे जास्तीत जास्त व्हावं या पद्धतीने मतदारांना विनवणं जातं. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो असं म्हणत आपण बघतोय की कशा पद्धतीने अत्यंत मोठ्या प्रमाणात मतदारांची रांग लागलेली आहे आणि लोक मतदान करणार आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया कशा पद्धतीने मतदान होत आहे आणि येणारं लोकसभेची निवडणूक ही कशी होणार आपण जाणून घेऊया मतदार राजाकडनं. चला आपण या त्यांच्याशी बोलूया. या ठिकाणी आमचे मित्र आहेत, मतदार आहेत, मतदान करायला निघालेले आहेत. संतोषजी, मतदान करायला तुम्ही निघालेला आहात, मतदान करायचं आहे, आपला अधिकार आहे.
हो, अधिकार आहे भारताचा. प्रत्येक नागरिकाने मतदान हे करावंच. मतदान हा भारतात नागरिकाचा अधिकार आहे.
या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी सुद्धा मतदान केलं आहे. काका, आपण मतदान करायला आला होतात? हां, झालं मतदान झालं का? ओके, मतदान केलं का अंकल?
हो, आम्ही मतदान केला.
हां, thank you. हो गया. तर आपण बघू शकतो की अशा पद्धतीने ह्या लेडी बसांची या शाळेमध्ये अंधेरीच्या अत्यंत सुंदर प्रमाणात मतदारांची गर्दी आहे आणि मतदार हा उत्साहाने मतदान करताना आपण बघतो आहोत. या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक मतदान करायला आलेले आहेत. अंकल, आप वोटिंग करने आए हो?
जी हाँ.
यस, वोटिंग करना चाहिए ऐसा आपको भी लगता है?
लगता है, बोले तो बहुत खुशी की बात है, लगना चाहिए, होना चाहिए और हर एक ने करना चाहिए.
आपने किया वोटिंग अंकल?
मैं अभी जा रहे.
जा रहे हैं. Thank you, thank you.
कुठे गेलात तुम्ही?
काय नाव? नाव काय? नागरदास रोडला गेलो होतो. नागरदास साईबाबाचं देऊळ आहे ना तिकडे साईडला बाजूला.
तर आपण बघू शकतो की अंधेरी नागरदास रोड या ठिकाणी महानगरपालिका शाळा या ठिकाणी सुद्धा मतदार हे मतदान करत आहेत आणि मतदान केलं पाहिजे असं आपल्याला आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने मतदारांचा उत्साह आहे, अत्यंत मोठ्या प्रमाणात मतदार मतदान करताना आपण बघू शकतो. मतदारांची चांगली अशी रांग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकाचा हा विभाग आहे, त्या ठिकाणी या मतदार राजा हा अत्यंत उत्साहात मतदान करताना आपल्याला दिसतोय. अशा पद्धतीने मतदान होत आहे.
आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने इतके ज्येष्ठ लोकंसुद्धा आपल्या अंधेरीच्या ND Bhuta high school या ठिकाणी मतदान करण्यासाठी या आजी आल्या आहेत. आंटी, आपने मतदान किया? मतदान किया आपने? अंधेरी भूता स्कूलच्या या प्रांगणामध्ये मतदार राजा मतदान करत आहेत आणि मतदानाचा उत्साह अंधेरी विभागामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. तर आपण बघू शकतो की अशा पद्धतीने आपण अंधेरीच्या ND Bhuta high school या ठिकाणी मतदान खूप उत्साहाने होत आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडताना आपल्याला दिसत नाही आहे. अत्यंत सुंदर पद्धतीने लोक मतदान करत आहेत आणि मतदान हे उत्साहाने झालंच पाहिजे. आणि मतदार हा प्रत्येक ठिकाणी अंधेरीच्या प्रत्येक पोलिंग बूथवर लाईन लावलेला आपल्याला दिसून येत आहे. पोलीस अधिकारीसुद्धा अत्यंत सुंदर पद्धतीने आपलं कार्य बजावताना आपण बघतो आहोत. म्हणून कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार या ठिकाणी घडत नाही आणि अंधेरीमध्ये सुंदर पद्धतीने हे मतदान सुरू आहे. आणि अंधेरी गुंदवली या विभागातील राधाकृष्ण सर्वपल्ली म्युनिसिपल शाळा या ठिकाणी मतदार एक ज्येष्ठ आजीबाई या ठिकाणी मतदान करायला आलेले आहेत. खरंच अभिमान वाटतो की या पद्धतीने मतदार जागरूक असला पाहिजे आणि अशा पद्धतीने मतदान केलं पाहिजे. अशा पद्धतीने मतदार आपलं मतदान करतोय. आजीने जो मतदान केलेलं आहे. अशा पद्धतीने सगळे मतदान करून लोक बाहेर येताना आपण बघू शकतोय. हळूहळू का होईना पण लोक मतदार हा बाहेर पडलेला आहे, मतदान करतोय आणि मतदान चालू आहे सगळ्यांचं. या ठिकाणी पोलीस अधिकारीसुद्धा खूप चांगल्या प्रमाणात काम करताना आपण बघू शकतो आहोत की अशा पद्धतीने आपले सर्व अधिकारी वर्ग हे सुद्धा काम करत आहेत. म्हणून सुरक्षा यंत्रणा चांगल्या पद्धतीने असल्यामुळे
यूट्यूब चॅनल आहे आपला अतुल आपली बातमी.